स्वित्झर्लंडचा दौरा संपल्यानंतर वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल स्वीडन दौऱ्यावरती आहेत. प्रस्तावित भारत युरोपियन युनियन मुक्त व्यापार करार एक उत्तम सहाय्यक ठरेल असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. स्टॉकहोममध्ये भारत स्वीडन व्यवसाय प्रतिनिधी मंडळाच्या बैठकीला ते उपस्थित होते. भारत आणि स्वीडन एकमेकांना पूरक आहेत आणि भारतात स्वीडनमधील कंपन्यांसाठी अनेक संधी उपलब्ध आहेत असं ते म्हणाले. भारतात गुंतवणूक करण्यासाठी स्वीडनमधील व्यावसायिक समुदायाला गोयल यांनी आमंत्रित केलं. भारतात दोनशे ऐंशीहून अधिक स्वीडिश कंपन्या आणि स्वीडनमध्ये ऐंशीहून अधिक भारतीय कंपन्या असल्यानं उभय देशांमध्ये सहकार्याची क्षमता प्रचंड आहे असं त्यांनी सांगितलं. स्वीडन आणि भारत मित्र म्हणून, विश्वासू भागीदार म्हणून काम करत भारतीय अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडवू शकतात आणि भारताची विकासगाथा भविष्यात स्वीडिश योजनांना पाठिंबा देऊ शकते असं गोयल म्हणाले. भारत ही केवळ सर्वात मोठी आणि वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था नाही, तर पुढील वीस ते तीस वर्ष ती आणखी वाढत राहील असं सांगत भारतात सर्वात कमी महागाई दर आणि मजबूत परकीय चलनसाठा आहे हे गोयल यांनी अधोरेखित केलं.
भारत में जिस प्रकार से एक निर्णायक नेतृत्व, ईज ऑफ डूइंग बिजनेस हो, कंप्लायंस बर्डन कम करना हो, डीरेगुलेशन की बात हो, उसमें तेजी से प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में काम चल रहा है। इन सबको देखते हुए स्वीडिश कंपनीज के भी ध्यान में आता है कि भविष्य तो भारत में बसता है। हमें भी उसमें फायदा है कि हमें नई टेक्नोलॉजीज मिलेंगी, हमें यूरोप की मार्केट्स में अपने चीजों को बेचने के लिए अपने शक्तियों का प्रदर्शन करने को मिलेगा। तो मेरा मानना है व्यापार हो, निवेश हो, और फ्री ट्रेड एग्रीमेंट एक प्रकार से यही सुनिश्चित करता है कि व्यापार निवेश बढ़े, आपसी संबंध अच्छे हों।
पियुष गोयल यांनी स्टॉकहोम इथं स्वीडनचे आंतरराष्ट्रीय विकास सहकारी आणि परराष्ट्र व्यापार मंत्री बेंजामिन दोसा आणि स्वीडनचे परराष्ट्र व्यापार राज्यमंत्री हकन जेवरेल यांच्याशी बैठक घेतली. यावेळी त्यांनी भारत आणि स्वीडन यांनी स्वच्छ ऊर्जा, डिजिटल तंत्रज्ञान, हवामान, आरोग्य सेवा आणि कौशल्य विकास यासारख्या क्षेत्रांमध्ये सहकार्य मजबूत करण्यावर चर्चा केली.